आता तुम्ही जे विचारा ना, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती आणावे तरी संताय भजावे सर्वस्वे. तुम्हाला ज्यांना भजायचंय त्यांच्याबद्दलचं तुम्हाला ज्ञान पाहिजे. काय आता ज्ञान म्हणजे नेमकं काय बुवा, आला प्रश्न.
समजलं.
समजलं म्हणून तू सोडू नका. ज्ञान समजलं का तुम्हाला? ज्ञान म्हणजे नेमकं काय? ज्ञान कोणाला म्हणतात? ज्ञान म्हणता कोणाला? वास्तविक पाहता संत, आता या कीर्तनकार, प्रवचनकार, दिंड्या काढणारे यांना संत, मठ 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 बांधणारे यांना संत म्हणतात का? संत ही पदवी कोणाला आहे हे माहीत व्हायला पाहिजे ना गो. तुम्हाला संतांची भेट घेतल्याशिवाय तर हा विषय कळणार नाही. हां, आणि संत तुम्ही आणि तुमचं नाव एक आहे का वेगळं? तुम्ही आणि तुमचं नाव एक का वेगळं?
एकच.
एकच आहे. तसं संत आणि ज्ञान एक का दोन?
एक.
संत ही पदवी ज्ञानाला आहे. संत ही पदवी कोणाला आहे?
ज्ञानाला.
ज्ञानाला आहे. मग ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती आणावे तरी संताया भजावे सर्वेचे. मग आता सांगा तुम्ही, ज्ञान ही पदवी संतांना आहे. मग आता तुम्ही आमच्याकडनं ज्ञान घेणार का आमची सेवा करत बसणार? करू नये असं नाही.
दोन्ही पण.
व्यावहारिक गोष्टीमध्ये, व्यवहारामध्ये व्यवहारासारखं, पण परमार्थ जर समजून घ्यायचा असेल तर आम्ही जे ज्ञान सांगू या ज्ञानाला जास्त महत्त्व देता का कोणाला? आता डॉक्टर पदवी ज्ञानाला आहे का माणसाला आहे?
ज्ञानाला.
सुगरणी पदवी बाईला आहे का ज्ञानाला आहे?
ज्ञानाला.
हा, मग शिक्षक ही पदवी ज्ञानालाच आहे ना. मग आता संत ही पदवी कोणाला आहे? ज्ञानाला आहे. मग ज्ञान आणि संत एक का वेगळे? आणि संत आणि देव एक का वेगळे? संत आणि देव वेगळे, ज्ञान आणि संत एकच. हा, आणि संत आणि देव सुद्धा एकच. आणि तुम्ही आणि देव एक का वेगळे? मग याचं ज्ञान व्हायला पाहिजे, याचं ज्ञान व्हायला पाहिजे.
एक.
तुम्ही या देहाचं ना, हे देह कर्माने बनलेलं आहे काय? मग या कर्माचा उगम समजायला पाहिजे. जेणे उगानिले कर्म, कर्म देह कशाने त्या जन्माला आलाय? कर्मामुळे जन्माला आला.
कर्म.
कर्म जर नसतं, कर्म म्हणजे वासना. कर्म म्हणजे काय? वासना. मग आता सांगा, पंढरपूर लाया घेऊन येतात, लाया खायला चांगल्या आहेत पण पेरल्याचं उगतील का?
नाही.
मग पंढरपूरला कशा वासना जाळायला पाहिजे का कशासाठी? वासना जाळायला पाहिजे. वासना कोणाला म्हणतात? मी करता, मी भोगता, मी सुखी, मी दुःखी, मी सोम्या, मी गोम्या, ही वासना आहे. मग आता ही वासना जाळायला पाहिजे का नको? मग वासना ही हे जे देहाला आहे का कोणाला आहे? देह आहे. मग देह काळाचा आहे का तुम्ही? काळाचा आहे. धन म्हणजे धन कोणा? कुबेर म्हणजे काय? आपल्या पोटी आलेले जे ते कुबेर.
त्यांना
त्यांना कुबेर म्हणायचं. तुमच्या या सर्वांचं मालक कोण होणार नंतर? मुलं होणार का नाही? मग कुबेर ते आहेत. हां, आणि देह तर काळाचा आहे. इथून तुम्हाला काहीच नेता येणार नाही, काही नेता येणार नाही. कितीही जरी कमवून ठेवलं, फुटकी कवडीसुद्धा तुमच्याबरोबर येणार नाही. शेवटची बोळवण घेतील लंगोटी सोडून. शेवटी अरे जग जिंकलं होतं सिकंदराने, किती जग जिंकलं होतं सिकंदराने जग, पण शेवटी त्याच्या नंतर लक्षात आलं, अरे मी एवढं जग कमवलं पण मला शेवट काहीच नेता येणार नाही. म्हणून त्याने सांगितलं, मी जर मेलो, नंतर त्याच्या लक्षात आलं, मी जर मेलो तर माझ्या हाताशी बाहेर काढा, कमीत कमी लोकांना एवढं तरी कळेल या दोघं हाताने एवढे कुठाने केले, पण शेवटी हा असाच चालला असं तरी समजेल लोकांना बुवा. लोकांना समजण्यासाठी त्याने हात बाहेर काढायला सांगितलं. मग सांगा तुम्ही, आपले बरं आपले जे शर्ट शिवतात मौतीच्या लोकाला, त्याला खिसे ठेवतात का? काही खिसे सुद्धा शिवत नाही त्याला. का बरं ठेवत नाही? अरे बाबा एवढं माहिती आहे, आता हे संसार जो करायचा आहे तो कशासाठी करायचा आहे? जगण्यासाठी करायचा आहे. गोकुळामध्ये भगवंताने अवतार घेतला, पण त्या अवतारामध्ये त्यांनी सुद्धा जगण्यासाठी गाई गुरं ढोरं त्यांनी काम केलं का नाही? मग तसं इथं सुद्धा तुम्ही आपण जे काही कष्ट करतोय हे जगण्यासाठी करायचं आहे का कशासाठी? पण आता तर गोळा करण्यासाठी चालू आहे. त्याचं एवढं झालं माझं बी एवढं व्हायला पाहिजे, इथं स्पर्धा लागलेलं आहे. हां, आणि शेवटी कशासाठी जन्माला आलो तेच माहिती नाही. अरे जन्माला आलो कशासाठी? जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घेणे. अरे जन्माला येणं हे दुःखाचं कारण आहे. कशासाठी आलो जन्माला आपण? हां, आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. अरे हा मनुष्य जन्म देव समजून घेण्यासाठी दिलाय देवाने. देवे दिला देह भजना गोमटा, पण तेथे झाला फाटा बाधिकेचा. काय चालू आहे? काही नाही, सर्व बोलाचा भात आणि बोलाचीच कडी. हां, सांगा तुम्ही, तुमच्याकडे आल्यानंतर जेवायला बसवलं, नुसतं ताट ठेवून दिले आणि सांगितलं आप्पा पोटभर जेवा. आबरूचं म्हणायचं का बिगर आबरूचं म्हणायचं? अरे काहीतरी भाजी भाकर वाढ आणि मग म्हणा. हा हा, इथं चालू आहे, इथं चालू आहे.
पोटभर जेवण ताट पुढं.
बाबा बाप दुर्बडाची कन्या समर्थाने केली. हा,
अवदसा निर्मली दळिंद्र.
सांग, बोलण्याची तरी गेली का अवदसा गेली? अरे अवदसा कोणाला म्हणतात? हा, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला. कोण म्हणतो? आम्ही म्हणतो. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय गुन्हे त्याला सांगा जो जो. आणि लगेच हात पसरवतो. कीर्तन झालं का? कुठे गेले भाऊ ते? हा भाऊ आम्हाला जायचंय. आणि जा ना, तुझं काम झालं, जा ना मग. आणि तो सांगतो, या पखवाजात एवढं एवढं द्या, दोन एवढे एवढे पैसे द्या, आणि ते गायकाला एवढे पैसे द्या. शायरा तू इथं काय म्हणतो? कल्पतरू तळवटी, बोलाचा भात आणि बोलाचीच कडी. आणि सर्व काही नाही हो, आंधळ दरचं कुतुरपीठ खातं दरवाजे उघडे जे. म्हणून या ठिकाणी काय करायचं आणि काय करू नये हे समजायला पाहिजे. सांगू तुम्हाला हा घोटाळा. नारळ आहे, नारळ, नारळ एका माकडाच्या हातात पडलं. तो असं कानाला लावायचं, डबडब वाजायचं, त्याला वाटायचं याच्यात काहीतरी मालपाणी आहे, म्हणून त्याने हाताने ना सोलायला सुरुवात केली.
अहो ते सोलता सोलता या हाताला आहे ना उडउड झालं, ते नखाला.
हा.
शेवटी दुसऱ्या हाताने दोघं हात उडउड झालं, शेवटी फेकाटून दिलं, झाडावर जाऊन बसलं आणि ते हात फुकायला लागलं. ते असं आग आग झाली त्या हाताच्या नखाला जिवाळ्या लागल्या, वर जाऊन बसलं ते. आणि एक तुमच्यासारखा माणूस गेला, त्याने पाहिलं नारळ चायला म्हणे उतारायचं नाही, हळद कुंकू वाहिलेलं. त्याने खालीवर पाहिलं तसं काही दिसलं नाही. काय दगड घेतला ना असा फोडला, पाणी प्याला आणि ते खोबरं खाऊ लागला. आणि तो वरून पाहतो, चायला लई सोपं होतं म्हणे इथं,
आपडला तर फुटला.
आलं लई सोपं होतं. तसं हे जे आहेत ना, हे असं यांचं चालू आहे, माकडासारखं चालू आहे, देव देव आहे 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 आहे, पण अक्कल आहे का फोडायची? कुठे चालू आहे? हा किती सोपं आहे. अरे लग्न नाही केलं ना, अरे कोणाच्या मांडवा खालून जा म्हणजे रीत भात कळेल ना. हा पण नाही ना, नाकं गेले चालतील पण भांडे कोणी घासायचे. एक दृष्टांत सांगतो आणि संपवतो. विषय असा आहे चालू, तर चार चोर होते, चोरी करायला गेले आणि नेमकं पित्तरपाटा होता.
हा.
पित्तरपाटा आता पूर्वी पित्तरपाट्याला बाया ना 200-200 100-100 लोक जीव घालायचे पित्तरपाटामध्ये पूर्वी बरं का.
हा, पित्र असले म्हणजे.
मग त्या बायाने 4 वाजेपर्यंत स्वयंपाक केला आणि थोडासा राहिला होता सकाळी करू बुवा आपण, आणि झोपल्या, दमल्या आणि झोपल्या त्या. हे 4 वाजता चोरी करायला गेले, पण चोरी तर बाजूलाच राहिली, पण यांना इतका बेस्ट सुगंध वास आला स्वयंपाकाचा, त्यांना असं वाटलं चायला अगोदर पोटाचं बघू भाऊ, चोरीचं बघ, आपण रोजच धंदा करतो चोरीचा, काय आता खायला चांगलं आहे म्हणे इथं, पण ते म्हणे इथं खाल्लं तर दिवस उजाडेल, म्हणून सर्वांनी चारीने पातेले उचलले आणि गावाच्या बाहेर धर्मशाळा होती, त्या धर्मशाळेमध्ये नेले आणि असं ठेवले आणि खायला सुरुवात करणार.
हा. हा.
पण एकाला दुर्बुद्धी सुचली, तो म्हणे आता हे खाल्ल्यानंतर भांडे कोणी घासायचे? दुसरा बोलला जो बोलेल त्याने घासायचे म्हणे. आता जो बोललं त्याने घासायचे म्हणून बोलणं बंद झालं, बसले. पण तो वास आला म्हणून कुत्रा आले, कुत्र्याने पातेला तोंड घातले, पण कोणी हाळ बोलला का?
नाही.
बोलला नाही, भांडे घासावं लागतील म्हणून कोणी भामटा बोलला नाही.
भांडी घासायची.
पण ते कुत्र्यांची गर्दी पाहून त्यांचे दुसरे भाऊ चालले होते, ते म्हणे शाला इथं कुत्र्यांची गर्दी का बरं आहे? ते आल्याबरोबर कुत्रे पळाले गेले, ते यांचे डोळे उघडे, ते म्हणे का रे कोण आहे? हे बोलतच नव्हते. ते म्हणे त्याला डोळे उघडे ते बोलत का पण नाही? यांच्यामध्ये एक हुशार होता, खिशातून चाकू काढला, त्याला बोलत का पण नाही तुम्ही? कोणीच बोलत नव्हते. का बोलत नव्हते?
भांडी.
भांडे घासावं लागतील म्हणून बोलत नव्हते. म्हणून एकाचं नाक धरलं, शेंडा चरकन कापलं, हुस सुद्धा केलं नाही त्यांनी, कबलाच नाही तरी बोललाच नाही, नाक कापलं तरी बोलला नाही.
नाक कापलं तरी.
दुसऱ्याचं चरकन कापलं तो बी बोलला नाही, तिसऱ्याचं कापलं तो पण बोलला नाही. चौथ्याला असा हात लावला, तो म्हणे एक कापू नका, हात लावू नका. काय हे तिघं काय म्हणायचे भामटे, भांडे घास भांडे. ते म्हणे भांडे घासतो पण बडे तुमचे नाक राहिले का?
अरे असे चालू आहे, नाक गेले चालतील पण कोणी कबलत नाही. आम्हाला देव कळला नाही, देव समजला नाही, कोण देव दाखवा. हा का भांडे घासतील. माझे एक गुरु होते, नाव सांगत नाही मी, मी लई गुरु केले. लोक म्हणतात एकच गुरु करावं, याने अशी पाचट ठोकून दिलेले, एकच गुरु करावं म्हणे. का का बर, का बर एकच गुरु करावा? हा, तुम्ही गाय घेतली दुधासाठी आणि ती जर घरी आल्यावर दूधच देत नसेल तर तुम्ही दुसरी गाय घेत नाही.
व्यवस्था
मग जर समजा तुम्ही पहिल्या तुकाराम महाराज म्हणतात आदिल्या भरतारा काम नो हे पुरा म्हणून व्यभिचारा टेकली. पहिला गुरु का सोडला? तो असा होता. अरे गुरु करावा बळकट, त्याचे धरावे मनगट आणि त्याला प्रश्न विचारावे दोन, तू कोण आणि मी कोण. हा, मग सांगा तुम्ही आता या ठिकाणी, हा बदलाव नको. मग मी काय केलं माहिती तुम्हाला? मी गुरु केला होता पहिला, त्याने मला असं मंत्र दिला होता, ओम नमो भगवते असं काहीतरी दिला होता. पण फिरता फिरता मला कधीतरी मी असं ऐकलं होतं एका महात्म्याच्या तोंडून, नदी वाहत कुठपर्यंत वाहते, नदी कुठपर्यंत वाहते? समुद्रात जाईपर्यंत. समुद्रात गेले का ते वाहन तिथं बंद होतं. तसं तुम्हाला खानदानी जर गुरु भेटला तर नंतर तुम्हाला तुमचं चित्त अंतःकरण स्थिर होतं. श्रावला समाधिस्थ स्थित प्रज्ञे कसा असे कसा राहे फिरे कसा, म्हणजे त्यांनी सांगितलं नंतर तुम्हाला गुरु करायची गरज भासत नाही. असा जर खानदानी गुरु भेटला तर तुमचं सर्व समाधान होतं. आणि मी तर अनेक गुरु केले, समाधान झालं नाही. पण जेव्हा श्रीपाद बाबा महात्मा माझ्या जीवनामध्ये आले बरं का, श्रीपाद बाबा माझ्या जीवनात आले आणि जेव्हा हा विषय कळला, अरे बापरे, तर आपल्या जवळच होतं. जेव्हा कळलं, बरं समजून देणं एवढं अवघड नाही हो, पण बुद्धीचा निश्चय व्हायला पाहिजे, बुद्धीचा निश्चय व्हायला पाहिजे. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूपी भावी आपण आपण तत्प्राण अहर्निशी ऐसे व्यापक ज्ञान भले जयाच्या हृदयी गिवशीत आले आणि तयाशी समता बोले. मग विशेष काही बुद्धीचा निश्चय व्हायला पाहिजे आणि तुम्हाला बुद्धीचा निश्चय करायचा विषय सांगायला पाहिजे. किंवा ते मन मी हेच करी माझ्या भजनी प्रेमधरी सर्वत्र एक तर मनाच्या ठिकाणी दुरुस्ती करा, ते बी जर जमत नसेल तर अहंकार जरी सोमपण तै प्रगटे चैतन्यगण आणि देहेची वय उन्मन. हा, म्हणजे एक तर अशा पद्धतीने, नाही तर चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला, हे चार मार्ग आहेत. म्हणून भोजन मागिता तुप पाव शेर, या चारीपैकी एकच गोष्ट द्या आम्हाला, पावशेरच द्या. भोजन मागिता तुप पाव शेर, का बरं 1 किलो का बरं मागितलं नाही तुकाराम महाराजांनी?
पडीला विषय
पावशेरच का मागितलं? एक तर मनाने जा, एक तर चित्ताने जा, एक तर अहंकाराने जा किंवा बुद्धीने जा, या चारीपैकी कोणत्या तरी मार्गाने मला शरण या. याला म्हणतात भोजन मागिता तुप पाव शर, किंवा लावून या हात कुऱ्हाडीला माथा सांगितले चिंता.
सांगितलं न करा.
मग अशी रीत आहे का? रीत आहे? हा, कुठे आहे? रीत नाही ना. तेनेचे पण ते चालू जाता न पडे गुंता कोठे काही. त्या रीतीने जायला पाहिजे, ती रीत सांगायला पाहिजे. याला म्हणतात मार्ग दावून गेले आधी. आता दावून गेले का घेऊन गेले?
आम्ही फक्त तुम्हाला मार्ग दाखवू शकतो, घेऊन जाऊ शकत नाही. जर ते घेऊन जायची पद्धत राहिली असती ना, अगोदर आम्ही बायका पोरं मुलं सगळे सोयरे तुमच्या वाट्याला आलं नसतं. हो, आम्ही फक्त मार्ग दाखवू जाऊ शकतो. या मार्गाने जा, तुम्हाला देव भेटेल. तेनेच पण ते चालू जाता न पुढे गुंता. याच मार्गाने साधू संत सांगितलं त्या मार्गाने गेलं तर आजही तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येतो. तो अनुभव देव कुठे फासावर गेला नाही, काळ्या पाण्यावर गेला नाही हो.